गंभीर आरोप झालेले पोलीस हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. आज शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले आहे. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी परळी पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांच्याकडे शंभर टिप्पर अवैधरित्या चालतात असा देखील आरोप केला होता. तसेच यांनी पोलीसची नोकरी सोडून हेच काम करावे असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र त्यानंतर प्रसिद्ध विधितज्ञ गुणरत्न सदावर्ते आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल परळी शहरचे भास्कर केंद्रे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. यामध्ये टिप्पर तर सोडा, पण एक टायरही माझ्याकडे नाही, माझ्या नातेवाईकाकडे नाही आणि माझ्यावर विनाकारण गंभीर आरोप लावले जात आहेत, असा देखील आरोप कॉल रेकॉर्डिंगमध्ये हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांनी केला आहे. अशा या गंभीर आरोपामुळे राज्यभरात तसेच संपूर्ण राज्याचे बीडकडे लक्ष लागलेले आहे आणि अशा देखील पुन्हा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सर्वांचे बीडकडे लक्ष आहे. मात्र ही पुन्हा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सुरेश धस पुन्हा तोंडघशी पडतात की काय असं देखील बोललं जात आहे.
भास्कर केंद्रे बोलतोय सर.
हा भास्कर, काय काम करतो तू?
सर मी हेड कॉन्स्टेबल आहे परळी शहर पोलीस स्टेशनला.
हा, मग तुझ्यावर हे टिप्पर कोणते आहेत तुझ्याकडे?
हा सर, टिप्पर सोडा, माझ्याकडे एक टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर टायर जरी असला ना तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. बरं. हा. मग हा.
आणि दुसरी गोष्ट, मला दोन मिनिटं हे हे मला का कळलं नाही कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला, बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी दोन टिप्पर असते, ह्याने जर पन्नास शंभर म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे दोनच आहेत आणि हे शंभर म्हणले.
हं, हं,
अहो साधं माझ्याकडे टायर नाही, जेसीबी पोकलेन मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही.
हं, बरं.
आणि हे हा विषय टोटल मीडिया सोडा, पूर्ण परळी शहरामध्ये कुणाला बी कुणालाही पाठवून आमच्या गावाकड कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं.
हं,
आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब. आणि दुसरी गोष्ट, मी काही असं जाणून बुजून काही खोटं बोलणार नाही, पुरावा सांगतो.
हं, हं,
सतरा सप्टेंबर दोन हजार वीस ला माझी बदली झाली इथं.
हं,
ते पण हर्ष पोद्दार तिथं एस पी होते, त्यांनी माझी परळीला बळजबरी बदली केली.
हं, हं,
माझा विनंती अर्ज सुद्धा नव्हता.
हं,
म्हणजे मला सव्वा चार वर्ष झालेत समजा कमीत कमी इथं.
हं,
आणि दुसरी गोष्ट, मी पोलीस खात्यामध्ये काम दोन हजार अठराला मला माननीय पोलीस महासंचालक साहेब यांचं डीजी इन्सिग्निया पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मला मिळालेलं आहे.
हं, हं, हं,
वाटल्यास मी ते प्रमाणपत्र पण तुमच्या ह्याच्यावर पाठवतो सर व्हॉट्सअपवर.
हा.
आणि तिसरी गोष्ट, मला आतापर्यंत चारशेच्या आसपास रिवॉर्ड मिळाले. माझं सर्व्हिस सीट राष्ट्रपती पदकासाठी पाठवलेलं आहे यांनी एस पी ऑफिसने.
हं,
अशा प्रकारे ज्या पद्धतीने परळी शहर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत, मात्र हे सर्व आडो आरोप बिनबुडाचे असल्याचे देखील कॉल रेकॉर्डिंगमध्ये व्हायरल होत आहे.